आजच्या गोष्टीतून काय बोध घ्यायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. नवरा बायको, बायको कजाग, नवऱ्यामध्ये सतत दोष शोधणारी, त्याला घालून पाडून बोलणारी, टोमणे मारणारी, जीवन असह्य करणारी, सतत नवऱ्याबद्दल नकारात्मक विचार करणारी, त्याच्या कुठल्याही चांगल्या गोष्टीमध्ये सुद्धा वाईटच शोधणारी, असे नवरा बायको. नवरा वैतागतो आणि तो राहत असलेल्या बिल्डिंगच्या गच्चीवर जातो, म्हणतो आता मी आत्महत्याच करतो, मला या बाईबरोबर आयुष्य काढणं मुश्किल आहे, माझं जगणं हराम केलं या बाईने. आणि गच्चीवरून उडी मारणार, एवढ्यात देव प्रकट होतात. देव त्याला म्हणतात, अरे बाबा का तू आपलं आत्महत्या करतोयस, काय एवढा त्रास आहे? तो म्हणतो, देवा मला जगणं असह्य केलं आहे माझ्या बायकोने, मला आता जगण्यात काही स्वारस्य राहिलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीत तिची चिडचिड आणि टोमणेबाजी चालू असते, मला जगणं असह्य झालं आहे. देव म्हणतात, काय केलं तर तुला जगावंसं वाटेल? म्हणतो, माझ्या बायकोला माझ्यात काहीच चांगलं दिसत नाही आहे, माझा प्रभावच पडत नाही. असं काहीतरी झालं पाहिजे की जेणेकरून माझा प्रभाव तिच्यावर पडेल आणि ती माझा आदर करायला लागेल, मला सन्मान द्यायला लागेल, असं काहीतरी करायला पाहिजे. देव म्हणतात, काय करायला पाहिजे? चल मी तुला एक वर देतो, तो आज दिवसभर बारा तासासाठी तुझ्याकडे उपलब्ध राहील. हा विचार करतो, म्हणाला, देवा मला हवेत तरंगायची शक्ती द्या. देव तथास्तु म्हणतात, आज बारा तासासाठी तू हवेत तरंगू शकतोस जेव्हा पाहिजे. मग हा देव अंतर्धान पावतात आणि हा त्या शक्तीचा वापर करायचा ठरवतो आणि तो त्याने मनात आणल्या आणल्या तो हवेत तरंगायला लागतो. हवेत तरंगायला लागल्यानंतर ते दृश्य पाहून आजूबाजूचे लोक, अरे कोणीतरी माणूस हवेत तरंगतोय, आश्चर्याची गोष्ट आहे ना. गर्दी जमा होते, अनेक लोक बघत, हा माणूस कोणतरी आहे, ओळखू तर येत नाही आहे कारण हवेत आहे, उंच आहे, हवेत तरंगतोय, इकडून तिकडे विहार करतोय. ते दृश्य पाहायला खूप गर्दी जमा होते. याच्या बायकोच्याही कानावर जाते ती गोष्ट, तीही जाते, बघते कोणीतरी हवेत तरंगतंय. वाह क्या बात आहे, काय माणूस आहे, काय शक्ती आहे. बारा तासा बारा तास उलटतात, याची शक्ती समाप्त होते, हा जमिनीवर उतरतो आणि जे त्या गच्चीवरच उतरतो, तिथून तो खाली बिल्डिंगमध्ये खाली येतो आपल्या घरी.
घरी आल्यानंतर छाती फुगवून हा घरात प्रवेश करतो. त्याला वाटतं की आता माझा प्रभाव पडलेला असेल. बायको म्हणते, कुठे उलटला होता? तुम्हाला माहिती आहे का एक माणूस तिथे हवेत तरंगत होता, किती लोकांची गर्दी झाली, हे पाहायच्या वेळेलाच कुठे तुम्ही उलटला होता. तो म्हणतो, अगं तुला माहिती आहे का तो माणूस कोण होता? तो माणूस मी स्वतः होतो. मला देवानी आजच्या दिवसासाठीचा तो वर दिला होता. तो हवेत तरंगणारा माणूस दुसरा दुसरा कोणी नसून मी स्वतः होतो, तुझा नवरा. बायको म्हणते, अच्छा, तेव्हाच त्या माणसाचा एक पाय असा वाकडा दिसत होता. अरे हवेत तरंगताना तरी सरळ तरंगायचं ना. याचा दुसरा अर्थ काय, या त्या बाईला त्यात सुद्धा खोट दिसते. बोध काय या कहाणीचा, की आपल्या आयुष्यात सुद्धा आपल्या प्रत्येक कृतीकडे नकारात्मक दृष्टीने पाहणारी काही माणसं असतातच. ती कुटुंबात असतील, शेजारी असतील, समाजात असतील. त्यांच्या या दृष्टिकोनाला आपण स्वतःला त्रास करून घेऊन कशाला बळकटी द्यायची? आपण दुर्लक्ष करायला शिकलं तर आयुष्य कितीतरी सुंदर होऊ शकतं. पहा.